जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मस्त आणि झटपट असा तयार भातापासून व्हेजीटेबल पुलाव. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. मी याच्यामध्ये पनीर घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेला आहे. आता मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे मस्त असं जरासं तेल, बास, थोडंसं तूप. आता हे तेल गरम झालेलं आहे. तुम्हाला हवं असतील तर तुम्ही खडे मसाले वापरू शकता. मी याच्यामध्ये बदाम फूल आणि लवंग घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये स्लाइस कट केलेला कांदा घालणार आहे.
आता कांदा मस्त फ्राय झालेला आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे 2 हिरव्या मिरच्या. ह्या अशा मस्तपैकी हिरव्या मिरच्या ह्या तेलामध्ये टाकायच्या, जरासं परतून घ्यायचं. एक नंबर फ्लेवर येतोय. हे बघा, असं मिरच्या देखील याच्यामध्ये भाजलेल्या आहेत चांगल्या. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे जे आपण कट करून घेतलेले मिक्स व्हेजिटेबल आहेत, गाजर आहे, पनीर आहे, शिमला मिरची आहे, काजू आहेत, टोमॅटो आहे. आणखीन तुम्हाला जे आवडते ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकताय. हे असं एक नंबर. आता आपण हे सर्व मस्त असं तेलामध्ये चर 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 भाजून घ्यायचं आहे. सगळे व्हेजिटेबल्स मस्त भाजून घ्यायचे आहेत असं. आता ह्या सर्व भाज्या मस्त तेलामध्ये फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये तयार 2 प्लेट भात घालायचा आहे. असा. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बास. आता आपण याच्यामध्ये चिमटभर साखर घालायची आहे, चिमटभरच साखर घालायची आहे, बास. लई भारी चव येते या साखरमुळे चिमटभर. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या व्हेजिटेबल्स आणि राईस एक नंबर असं टॉस करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित एकदम.
आता वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची. एक नंबर लागते, एक नंबर. आता आपला व्हेजीटेबल पुलाव तयार झालेला आहे. मस्त असा गरमागरम, एकदम गरमागरम प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, असा काढायचा, एक नंबर. असला भारी लागतो की नाही वाफाळलेला गरमागरम व्हेजीटेबल पुलाव. या पद्धतीने तुम्ही करून बघा, एक नंबर लागतोय आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे ते.